बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागतोय याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. मराठा विरुद्ध वंजारी असा थेट जात्यंध प्रचार करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल तर खरं उमेदवारांसकट सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना भर चौकामध्ये येऊन भारतीय नागरिकांनी जाब विचारला पाहिजे अशी परिस्थिती आहे. इतकी भीषण परिस्थिती आहे. सतरा मेला मुंडेवाडी या गावामध्ये काय झालंय, तिथं पोलीस अधीक्षक पोहोचले, ते अर्थातच ते सगळं होऊन गेल्यानंतर पोहोचले. काय झालं तिथे? तिथे वंजारी समाजाच्या लोकांनी एक बैठक घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मराठ्यांच्या दुकानांवर जायचं नाही, त्यांच्यावर थेट आपला बहिष्कार टाकायचा, व्यावहारिक बहिष्कार, आणि जो कोणी हा नियम मोडेल त्याला पाच हजार रुपयाचा दंड केला जाईल वगैरे वगैरे असं सांगण्यात आलं. हे कशामुळं घडतंय? मागासले पण मराठवाडा हे जे काही नातं आहे ते अव्याहतपणे चालू ठेवण्याचा विडा जणू राजकारण्यांनी धरलेला आहे, उचललेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये इथं पोट पाठीला चिकटलेला असताना जातीचे प्रश्न अजून भडकवून द्यायचे आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची असं हे चाललेलं आहे. हे कुठपर्यंत थांबणार? मग आता या सगळ्या या विद्यमान परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील जबाबदार आहेत का? वंजारी समाजाचे लोक जबाबदार आहेत का? धनंजय मुंडे जबाबदार आहेत का? Pankja Munde जबाबदार आहेत का? बाप्पा सोनवणे हे जबाबदार आहेत का? देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत का? शरद पवार जबाबदार आहेत का? कोण जबाबदार आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की आपण हे चॅनल आधी सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा. खूप गाजती आहे बीडची निवडणूक आणि जे काही मतदान झालेलं आहे जवळपास ते बघा म्हणजे एकवीस लाख बेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस पैकी पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे सव्वीस इतकं मतदान झालेलं आहे. सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के एवढं मतदान झालेलं आहे. मग याच्यामध्ये बोगस मतदानाच्या तक्रारी झालेल्या आहेत. म्हणजे एका पोलिंग एजंटनी सांगितलेलं आहे बाप्पा सोनवणे यांच्या की मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि माझ्या जीवाचं जर बरं वाईट काही झालं तर त्याला जबाबदार पालकमंत्री धनंजय मुंडे हे असणार आहेत, अशी तक्रारच त्यांनी देऊन टाकलेली आहे. अनेक ठिकाणी फेर मतदानाची मागणी करण्यात आलेली आहे. मग ज्यांनी फेर मतदानाची मागणी केलेली आहे त्यांना पराभवाची म्हणजे त्यांना धास्ती पडलेली आहे, त्याच्यामुळे ते तसं करत आहे असं ते प्रत्युत्तर दिलं जात आहे. महायुती विरुद्ध महाआघाडी. आता Pankja Munde सलग म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव पत्करल्यानंतर त्यांनी गाळलेले जे अश्रू आहेत ते अजूनही ओले असतानाच त्यांना लोकसभेची निवडणूक उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे पाच वर्ष ही उपेक्षा पराभवानंतरची ने नेत्या म्हणून दर्जा असताना देखील त्यांना त्यांच्याच पक्षामध्ये भोगावी लागलेली आहे. विधान परिषद नाही, राज्यसभा नाही, काहीच नाही. मग आत्ता होईल मग होईल, मग त्यांनी आपुली नाराजी वेगवेगळ्या शब्दांमध्ये बोलून दाखवली. मग कुठं त्यांना त्या अमुक बिहारचं प्रभारी कर, इकडं कर, राष्ट्रीय नेत्या सरचिटणीस पद दे वगैरे कसं ते करून त्यांना सावरण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण ज्या वेळेला असं लक्षात आलं की मनोज जरांगे पाटील फॅक्टर महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये तो जोरात काम करणार आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांची जी जन्मभूमी आहे ती बीड जिल्ह्यातली जन्मभूमी आणि जरांगे पाटील जिथं जातील तिथं त्यांना जो प्रतिसाद मिळतोय, गरजवंत मराठ्यांचा मिळतोय आणि तो प्रतिसाद काही केल्या थांबायला तयार नाही. मग महाराष्ट्रामध्ये आपली जी रणनीती आहे प्रचाराची आणि मतदारांशी थेट संपर्क करण्याची, त्यासाठी आपण वन बूथ टेन यूथ वगैरे किंवा रसद वगैरे किंवा पक्ष फोडाफोडी हे काहीच आपल्याला उपयोगाला येत नाही. आपल्याला मुख्य अडथळा असणारे तो मराठा समाजाची नाराजी. आपण दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देऊन देखील किंवा मसुदा हातात ठेवून देखील जर नाराजी आहे तर आपल्याला फार महागात पडणार ही निवडणूक हे लक्षात आल्यानंतर पुन्हा माधव फॉर्म्युलाला काय केलंय, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी वर आणलं. मग छगन भुजबळ अगदी अमित शहांचे आशीर्वाद की तुम्हीच लढवणार आहात असं त्यांना सुरुवातीला सांगण्यात आलं होतं. अर्थात ते झालं नाही वगैरे तो भाग वेगळा. महादेव जानकर हे शरद पवार यांच्या गटामध्ये जाऊन बसलेले होते. शरद पवारांनी त्यांची त्यांचं मन वळवलेलं होतं, परंतु अचानकपणे महादेव जानकर यांना आपल्या आपल्या राहुटीमध्ये ओढण्यात आलं, तो एक डावपेच खेळण्यात आला आणि परभणीला त्यांना उभं करण्यात आलं. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतील किंवा बारामतीला जे काही धनगर समाजाची मतं आहेत ती आपल्याला मिळायला पाहिजेत. मग त्या दृष्टीने आपण महादेव जानकरांचा सारखा नेता तो परभणीमध्ये जर उभा केला तर त्याचा इन्फ्लुअन्स हा इतर मतदारसंघांमध्ये पडू शकतो, त्याचा सरळ सरळ हेतू आहे. मग हे सगळं करण्यात आलं. मग आता पंकजा मुंडे प्रीतम मुंडेंच्या ऐवजी त्यांना दिलं, त्याचं कारण काय? प्री प्रीतम मुंडे यांचा परफॉर्मन्स खराब होता हे कारण होतं का? तर ते अजिबात नव्हतं. पंकजा मुंडे ह्या ज्या त्वरेने म्हणजे ज्या जोशामध्ये बोलतील, गोपीनाथ मुंडे यांची भूमिका ते ज्या पद्धतीने मांडतील त्या पद्धतीने ती पद्धत जी आपल्याला जिंकण्यासाठी अधिक उपयोगाची ठरणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना शरद पवारांचा आशीर्वाद आहे, ते काय लपवून ठेवलेलं नाही त्यांनी पण कुणी पण. मग देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ असो किंवा इतर ठिकाणी असो, मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांची भाषा बोलतात आहे वगैरे वगैरे. आणि हे सगळं जे काही हिंसाचार झाला बीड जिल्ह्यामध्ये, तो सगळा घडवणाऱ्यांच्या मागे हे लागलंच पाहिजे, त्यांना गुन्ह्याची शिक्षा झालीच पाहिजे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे सहभागी आहेत त्यांना जेरबंद केलंच पाहिजे. ही भूमिका ज्या वेळेला मांडली जात होती त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं सगळं जे आंदोलन आहे ते कुणाची त्याला फूस आहे, कुणाकडून पैसा मिळतोय, हिंसा का घडतीये याचा शोध, याचे बोलवते धनी कोण आहेत म्हणून एस आय टीची नेमणूक करण्यात आली. आता ते एस आय टीचा काय अहवाल येईल वगैरे ते नंतरचा विषय आलेला. पण आता ह्या आठ दिवसामध्ये ज्या वेळेला लोकसभेचा निकाल येईल त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका उभ्या ठाकलेल्या आहेत आणि मतदान होऊन गेलेलं आहे, बीडसह सगळीकडे मतदान होऊन गेलेलं आहे, तरी देखील जात्यंध एकमेकांवर सूड उगवण्याची जी भाषा आहे ती अतिशय भीषण आहे आणि ती सगळ्यात मोठी चिंता करायला लावल्या लावणारी आहे महाराष्ट्राला. आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जास्त चिघळू नये, ते आपल्या अंगावर येऊ नये म्हणून राज्य सरकारने सर्व पक्षीय बैठका घेतल्या सुरुवातीच्या काळामध्ये. त्यामध्ये शरद पवार आले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते देखील आले, हे सगळं झालं. परंतु शेवटी झालं काय, एकमेकांच्या विरुद्ध एस आय टी म्हणजे आरोप प्रत्यारोप झाले, ते अजून होत आहे. आता शरद पवार बीड जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला आले त्यावेळेला ते असं म्हटले की मनोज जरांगे पाटील यांचा विचार लक्षात घेण्यासारखा आहे आणि त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. टाळ्या वाजवल्या लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये. हे झालं त्यांचं हत्यार. म्हणजे अगदी मायक्रो प्लॅनिंग केलं गेलेलं आहे सगळ्या गोष्टीचं, दोन्ही बाजूनी केलं गेलेलं आहे. आणि मग Pankja Munde ह्या यांना प्रचंड मोठा अनुभव, तसा पालकमंत्री होत्या त्या वगैरे. मग माझ्या काळामध्ये कोणते मराठा अधिकारी होते का तुमचे ओबीसीचे अधिकारी होते? मग समाज माध्यमांमधून जे काही एकदम खालच्या स्तरावर जो काही जात्यंध प्रचार एकमेकाच्या विरुद्ध जो केला जात होता त्याला खीळ, त्याला आवरण्याचं मात्र कोणाच्या आवाक्यातलं नव्हतं किंवा ते जाणीवपूर्वक केलं गेलं नव्हतं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आता दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाने मोर्चा काढला होता की दोन टक्के आरक्षण आहे, आम्हाला काही पुरेसं नाही, आम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं पाहिजे, वाढीव आरक्षण दिलं पाहिजे, म्हणजे एक वंजारी लाखाला भारी अशी ती घोषणा दिली होती. आणि भगवान भगवान बाबा हे आमची भक्ती तर गोपीनाथ मुंडे आमची शक्ती अशी ती घोषणा होती. आणि त्यावेळेला राज्यामध्ये विरोधी पक्षनेते होते आपले धनंजय मुंडे, Pankja Munde तर मंत्री होत्या. मग ते हे दोघंही त्या मोर्चामध्ये नव्हते आणि त्या दोघांशिवाय वंजारी समाजाचा मोर्चा निघाला होता, हे विशेष. मग आता या वंजारी समाज असो किंवा मराठा समाज असो, दलित असो, बौद्ध असो, कुठलाही समाज असो, अगदी खुल्या प्रवर्गातला असो, या कुणाच्याही ज्या वेळेला म्हणजे पोटाचा प्रश्न निर्माण होतो, बेकारी होते, व्यसनाधीनता होती, आत्महत्या करायची वेळ येते, नैराश्य पसरलं जातं आणि टोकाची जी काही आर्थिक विषमता आहे ती भोगावी लागते. या मराठवाड्याच्या विकासाच्या घोषणा आणि हजारो कोटींचे पॅकेज मंत्रिमंडळाची बैठक ज्या ज्या वेळेला होती त्यावेळेला ते सरकार आपलं जाहीर करून मोकळं होत असतं. परंतु मनुष्यबळाचा निर्देशांक काय सांगतोय, दरडोई उत्पन्न काय सांगतोय, याचा विचार फक्त केला जातोय का? राजकारणी कधी बोलतात का? एक अभ्यासकाचं विद्यापीठ इकडं तिकडं जिल्हा स्तरावर विभागीय स्तरावर आपल्या बैठका होतात, अहवाल प्रसिद्ध होतात, पण पुढं प्रत्यक्ष काय होतं याची मात्र कुणाला चिंता नाही. पण चिंता कशाची आहे? मला या गावामध्ये दलितांचे किती मिळतील, बौद्धाचे किती मिळतील, वंजाऱ्याचे किती मिळतील, मराठ्याचे मतं किती मिळतील, मुस्लिमांचे किती किती मतं मिळतील, मग त्याचे जे म्होरके ते खरेदी करायचे, त्यांना लालूच दाखवायची, त्यांना नोटांचे गठ्ठे द्यायचे, त्यांना सगळ्या म्हणजे सगळ्या पद्धतीची रसद पुरवायची, जी पाहिजे ती रसद पुरवायची. आता काय निवडणूक होऊन गेलेले आहे. म्हणजे बीडचे पत्रकार असो, विचारवंत असो, लेखक असो, म्हणजे चांगले समाजसेवक असो, सगळ्यांनी चिंता वाहिली की ही जी काही निवडणूक आहे समाज माध्यमांवर ज्या पद्धतीने जातींचा प्रचार केला जातोय त्याचा परिणाम हा अतिशय गंभीर होणार आहे, विदारक परिस्थिती आहे आणि त्याचनुसार ही बीडची निवडणूक पार पडलेली. आता याच्यामध्ये मग इथं तुमची शांतता समितीची बैठक किंवा तुमचा पुढाकार, आता निवडणूक आता होऊन गेलेला आहे. आता आता मग जरांगे पाटील जर असा आरोप करतात आहे की बहीण भाऊ म्हणजे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे सगळे आपले राजकीय मतभेद विसरून जे काही त्यांची एकमेकांवरची जी माया आता सगळीकडे आलेली आहे ती आता मतदान होऊन गेल्यानंतर ती अशा पद्धतीने आता ती आमच्यावर सूड उगायला लागलेली आहे काय, असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. मग गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की कुणीतरी आग लावायचा प्रयत्न करत आहे मराठा आणि वंजारी समाज, कुणीतरी म्हणजे कोण लोक करत आहेत हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गृहमंत्री आहात, मग तुम्हाला तेवढे अधिकार आहेत, तुम्ही सर्व पक्षी बैठक घ्या, तसे गुन्हे दाखल करा, तुमच्याकडे पुरावे असतील तर ते सादर करा. मग एकांगी जे तुम्ही वागताय की मराठा समाजाचे हे आंदोलन पेटलंय ना, मग त्याची एस आय टी लावून चौकशी करू, गुन्हे दाखल करू, अमुक करू तमुक करू, हे सगळ्या बाजूने सगळ्याच घटकांना जर तुम्हाला असं वाटतं की कोणी उचकावून देत आहे आणि तुमच्याकडे जर तशी ठोस माहिती आहे, मोघम विधानं केल्यामुळं कसला गोंधळ वाढतोय, एकमेकांवर आरोप वाढतात आहे. मग मुनगंटीवार असो, शंभूराज देसाई असो, यांनी वेगळं बोलायचं, मग जरांगे पाटील यांनी त्यांना उत्तर द्यायचं आहे. जरांगे पाटील आता हे पुन्हा पेटलेले आहेत. ते म्हटले आता लोकसभेमध्ये मी एवढंच सांगितलं होतं, नाव न घेता सांगितलं होतं की पाडायचं काम करा, पाडण्यामध्ये सुद्धा विजय आहे. मग आता विधानसभेमध्ये आम्ही नाव घेऊन सांगू की कुणाला पाडायचं आणि कुणाला पाडायचं नाही, अशा पद्धतीची त्यांची भाषा ही अजून अजून उच्च कोटीची वाढत चाललेली आहे. म्हणजे हे काय आहे की कुणाचं डोकं शांत न ठेवता ते नेहमी अशांत राहिलं पाहिजे आणि आपलं राजकारण आपल्याला साध्य करता आलं पाहिजे. या जे हे जे काही भडाग्नी आहे, जो गरिबीच्या गरिबीमुळं जो आलेला आहे बरं का, विषमतेमुळं आलेला आहे, त्याच्यावर आपली पोळी कशी भाजून घेता येईल याचंच राजकारण करत बसायचं आहे का? म्हणजे ज्या भगवान गडाचं उद्घाटनच मुळात तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मोठं मानाचं स्थान असलेले यशवंतराव यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते झालं. आणि आता मग शरद पवारांची मोठी जबाबदारी येते. वयोमान असेल, त्यांचा मोठा दांडगा अनुभव असेल, त्या दृष्टीने त्यांनी पुढाकार घ्यावा. बरं, त्यांनी पुढाकार घ्यायला लागल्यावर ताबडतोब इकडं देवेंद्र फडणवीस आणि ते सगळं भक्तगण, मोदी भक्तगण लगेच कामाला लागणार. म्हणजे इतकी अश्लाघ्य पद्धतीची टीका करणार सोशल मीडियामधून. मग काय वाकड्या तोंडाचे इथं ते, म्हणजे इतक्या घाण प्रवृत्तीने टीका करणार आणि पुन्हा ते सगळं होणार. म्हणजे कुठंच एक वाक्यता राजकारण्यांना दाखवायची नाही, ते एकमेकांना दाखवून पण देत नाही. म्हणजे भाषणं मुलाखती आपल्या प्रतिक्रिया देताना मोठ्या थाटामध्ये देतात. आता मा म्हणजे सतरा मेची घटना झाली, व्हिडिओ फिरला चार आठ दिवस, पोलीस अधीक्षक त्या गावामध्ये गेले आणि असं काही तिथं घडलंच नाही, तिथं एकोपा आहे, ते एक जण होता, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, असं त्यांनी म्हणणं. म्हणजे प्रशासन आणि पोलीस यांच्यावर कुणाचा वरद असतंय? ज्याची सत्ता आहे त्याचीच ते पोळी ते भाजत असतात, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता मतदान होऊन गेलेलं आहे, आता विधानसभेच्या निवडणुका हे नाही म्हटलं तरी आता तोंडावर निवडणुका आहेत आणि अशीच जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहिली तर अतिशय चिंताजनक आहे. आणि मग लोकांनी काय करायचं आहे? लोकांनी रस्त्यावर येऊन त्याचा निर्णय घ्यायचा आहे का? तुम्हाला सर्व पक्षीय बैठका, शांतता समितीच्या बैठका, वातावरण जर तुम्हाला जर शांत करता येत नसेल मग तुमच्या राजकारणाला तुमच्या राजकारणाला अर्थ उरतो तो कसा? तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.